चला तर पटापट पटापट live ला जॉईन व्हा. आपण आज सर्वांसोबत गप्पा मारणार आहोत, तर सर्वांनी पटापट live ला या. एक कोणतरी जॉईन झालाय, तर कोण कोण जॉईन झालाय त्यांनी कमेंट नक्की करा. एक मिनिट थांबा. चला तर कोण कोण live ला जॉईन आहे त्यांनी कमेंट करा. कमेंट करा कमेंट, कोण कोण live ला जॉईन आहे. Like subscribe. चला तर सर्वांनी कमेंट करा पटापट. कोण कोण live ला जॉईन आहे त्यांनी कमेंट नक्की करा. आज टोमॅटोची कढी मस्तपैकी खूप दिवसानंतर आम्ही मी टोमॅटोची कढी बनवते. असंच जरा मोबाईल बघत बघत टोमॅटोच्या कढीची रेसिपी आली, म्हणून आज आठवलं की टोमॅटोची कढी बनवूया. शिजवून घेते. आज फर्स्ट मी आहे मी आहे. ओके ओके, thank you माझ्या live ला जॉईन झाल्याबद्दल.
जय भोलेनाथ. काय बनवतय? आज बनतय टोमॅटोची कढी. आवाज कसला येतोय एवढा? एक्झॉस्ट फॅन लावलाय, एक मिनिट बंद करते. धन्यवाद मंडल, आपला आभारी आहे. तुम आमचं तुम्ही भी काय करताय सर्वजण? कामावरून सुटलात का? घरी आलात का? काय बनले? टोमॅटोची कढी आणि भेंडी, भेंडीची भाजी, भात. जय भोलेनाथ. तुम्ही कुठून बोलताय? तुमचं नाव काय? आणि तुम्ही आमच्या live la join झाल्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद, धन्यवाद. चला पटापट कमेंट करा, कमेंट करा, कमेंट. पेनवरून धन्यवाद. आमची Video पेनवरून बघताय. तिकडे पाऊस आहे का? काय करताय? चला सर्वांनी कमेंट करा पटापट. कॅमेरा सरळ ठेवा की. जरा जेवण बनवते ना, म्हणून इकडे तिकडे होतोय तो.
पेनला पाऊस आहे का? आम्ही आज डाळ आम्ही आज डाळ नाही टोमॅटोची कढी नाही टोमॅटोची कढी, भेंडीची भात आणि एक स्पेशल डिश बनवतोय, ती तुम्हाला नंतर सांगू. चला तर पटापट कमेंट करा, तुमच्याशी आम्हाला बोलायला भेटेल. आम्हाला म्हणजे मी आता एकटीच आहे. मला कोण कोण जॉईन झाले ते ते सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा. तुम्ही कमेंट करा, त्याची मी उत्तर देईन, तुमच्याशी बोलेन. पटापट पटापट कमेंट करा. सागर साळुंके, हाय, नमस्कार ताई, चॅनल माझे पण आहे. हाय, नमस्कार सागर दादा, कुठून बोलताय तुम्ही आणि कुठून आमचं लाईव्ह बघताय ते कमेंट नक्की करा. तर माझं चॅनल माझे पण आहे, चॅनलला सपोर्ट नक्की करू. आमच्या एका व्हिडिओला तुम्ही कमेंट करून ठेवा, शॉर्ट व्हिडिओला, मग आम्ही तुमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करू. Video हो बघू, तुम्ही एका व्हिडिओला कमेंट करून ठेवा, आम्ही नक्की तुम्हाला सपोर्ट करू आणि तुम्ही पण आम्हाला. सांगलीवरून आमची Video बघताय, खूप खूप धन्यवाद. Like done, thank you. जय भोलेनाथ. तुमचं नाव काय माहिती नाही मला.
केली कमेंट. ओके, आम्ही तुमचं एंड झालं की आम्ही तुमची चॅनल नक्की सबस्क्राईब करू आणि Video सुद्धा बघू. चला चला, कमेंट करा पटापट पटापट. सारखं आहे तर एक रिकनेक्ट होतंय कारण माझं नेट वाटतं स्लो आहे. पटापट पटापट सर्वांनी लाईव्ह या, खूप साऱ्या कमेंट करा. कोण कोण live ला जॉईन आहे त्यांनी नुसतं बघू नका, तर कमेंट सुद्धा करा. काय करताय आज वहिनी जेवणामध्ये? हो मिनल ताई आमच्या live ला जॉईन झालेलं आहे, तुमचं स्वागत आहे आमच्या live मध्ये. तर आज स्पेशल बनवतोय काय ते भाईला तुमच्या आवडते टॉमॅटोची कढी, म्हणून आज आम्ही स्पेशल टॉमॅटोची कढी बनवते. आणि भेंडीची भाजी पण आवडते, पण ती आईच्या हातची आवडते, पण तरी पण मी बनवते. मला पण आवडते का? वाव. काकी काय करतायत?
चला तर पाच जण लाईव्ह आहेत. सर्वांनी एक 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 कमेंट करा पटापट. सर्वांनी कमेंट करा, कोण कोण live ला जॉईन आहेत. बाई आहेत, आला नाही अजून की? बाई साडेआठ पावणे नऊ वाजता येतात. आताचे सुटले असतील साडेसातला. जेवण चालू आहे आमचं पण. ओके, तुमच्याकडे काय स्पेशल? मेरे ख्वाबों में जो आके मुझे छेड़ जा. चला चला पटापट सर्वांनी कमेंट करा. पटापट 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 पटापट. मेरे ख्वाबों में जो आके मुझे छेड़ जा. इकडे आमचा भात चालू आहे. रोवणी. वाव, रोवण खाता. आम्हाला पण ठेवा मस्तपैकी फ्राय करून. मेरी ख्वाबों में जो आके मुझे छेड़ जा.
चला चला, पटापट कमेंट करा. इथे भेंडी फ्राय करून घेते मी. होतोय. Comment comment. Siddhesh दादा जॉबवरून घरी गेलात का? चला पटापट कमेंट करा. एक गाणं बोला ना. काय बनवताय? आम्ही अं, काय ते टोमॅटोची कढी बनवतोय. एक गाणं बोला ना. कुठलं गाणं बोलू? तुम्ही सांगा कुठलं बोलू, मग बोलते.
मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए. माझा आवाज थोडा बसलाय कारण मला सर्दी झाली. तुमच्या कोकणातील बोल बघा. कोकणातील बोलू थांबा. आमच्या कोकण पुढचं एवढंच येतं मला आता, बाकीचं पुढचं गाणं मी रात्रीच्या लाईव्हमध्ये बोलून दाखवन पूर्ण. तुम्ही तेव्हा नक्की जॉईन व्हा. ऐकायला आलं का? नाही. अरे देवा, थांबा दोन मिनिट थांबा. एक मिठाला वास घेऊन टाकायची पद्धत आहे माझी, मग खार होत नाही. तुम्हाला पण सांगून ठेवते, तुमच्या बाय म्हणजे तुमच्या बायकोंना वहिनींना सांगा. दुसरं बोला मग, कुठलं बोलू? तुम्ही सांगा ना कुठलं बोलू, मग बोलते. मला असं सुचत नाही रँडमली. ते माझी शाला नाही येत ना मला. नंतर तुमच्याशी बोलत बोलत माझं जेवण पण झालं, म्हणजे पूर्ण नाही झालंय पण थोडंफार होत आलंय. बोलून दाखवा.
Oh my God. Comment करा, कमेंट करा रे, कमेंट करा रे, कमेंट करा. माझी शाळा माझे माझी आजही नाही माहिती मला कुठलं ते. Oh my God. दुसरं सांगा कुठलं ते, दुसरं बोलते, हे नाही माहित मला. नीलू सॉन्ग ऑफिशियल, नमस्कार वहिनी, तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नीलू दादा, तुमच्या चॅनलला छोट्या मुलांनी रील्स बनवले आहेत ते. माझी शाळा मला टोमॅटोची कढी, भात, भेंडी आणि सोलकढी. नेट स्लो आहे हो, ते सारखं रिकनेक्ट होतंय माझं, म्हणून प्लीज तुम्ही लाईव्हला जॉईन राहा. रिकनेक्ट झाल्याबद्दल तुम्ही सोडून जाऊ नका आणि कमेंट करा. हो शिट.
माझी शाळा मला नीट स्लो आहे माझी. नीलू सॉंग ऑफिशियल आमच्या नीलू दादा रोज live ला जॉईन होतात, त्यामुळे तुमचं स्पेशली मनापासून खूप खूप धन्यवाद. जी लोक आमच्या live ला सारखे म्हणजे रोज जॉईन होतात त्यांचं लाईक करा. रात्री पण live ला जॉईन व्हा. रात्री पण आमचं दहा वाजता रोज लाईव्ह असतं. आज मी घरी होते म्हणून मी एकटीच आले आता live ला. चला तर बाय बाय. आज माझ्या भाचीचा बर्थडे आहे, तिकडे मी Video कॉल करते, तर बाय बाय. थोड्या रात्री ठीक दहा वाजता मी live ला येऊ, तर तुम्ही सर्वांनी तिथे जॉईन नक्की व्हा. Bye bye bye, tata. थोड्या वेळात भेटा.